हॅलो.
हॅलो, गावात लाईट गेल्या का बघा हो.
अगं मी बाहेर आहे खरं. आज कुठला सोमवार, लाईट असणार की. काय झालं?
काय लाईट गेली नाही गावात?
अगं मला कसं माहीत काय झालंय?
अहो चौकातली दोन डांब पाडून वायरी हाताला गुंडळून घेऊन आलो इकडे मी.
काय सांगायला आज?
होय.
मग तू कुठं आहेस?
मी हाय पोलीस चौकीत. MSCB वाल्यांनी माझ्यावर केस घातल्यात, दोन डांब पाडलोय म्हणून.
मग तू डांब का पाडलीस? खरं काय संबंध आहे डांब पाडायचा?
तुम्ही दोन जामीन घेऊन या इकडे, आल्यावर सगळं सांगतो तुम्हाला.
तू पहिला सांग मला, दोन जामीन कशाला सांगू, काय कशाबद्दल सांगायचं उगाच काय तर काय झालं का का?
अहो तीच मंडळातली पोरं येऊन 2 दिवस झालं लागल्यात मला सांगायला, अभिदादा असं केला तसं करला, उगाच बातमी काढा लागलोय 2 दिवस झालं.
हा.
मिरवणूक चौकात आल्यावरच नाचायला तुम्हाला लय जोर येतोय, त्या डांबाकडे बघून डावा हात वर करून.
मग डांबाकडे बघून आता तिथे डांब आहे, लाईट आहे, लाईट खाली मी डावा हात आणि मी डावरा आहे म्हणजे डावा हात वर करणार की.
होय होय, डावा हात वर करून बच्चनच्या नातवागत नाचायला आलायसा, बच्चनचं नातू आहेसा वय?
मग काय झालं खरं, मी काय केलं मग? डांब नाचलो म्हणून काय विषय कोण काय?
अहो सुरुवातीपासून नाचायचं असतंय काय आपलं मंडळ, काय आपल्या मंडळात कोण हाय, काय तुम्ही मंडळात हायसा, काय जातायसा, सुरुवातीपासून कुठं नसतायसा आणि जाताना तेवढं मिरवणुकीत गेल्यावर तिथं गेल्यावर नाचायला येतंय तुम्हाला.
हा. हा. मग ते चौकात ते डांबाखाली नाचलो म्हणून पडलीस, तिथं काय आहे?
चौकात त्या डांबाखाली तिथं कुळे राहतात माहितीये का, तिथं 5-6 कुळे राहतात, त्यांच्याकडे बघून तुम्ही नाचायला लागलायसा.
हा. हा.
ती कुठली कुत्री आहे का नाही ते मी बघणार आहे. हिथनं एकदा बाहेर पडलो की त्या कुत्रीच्या नादाला लागणार आहे. ती कोण आहे ते मी बघणार आहे, जर तिला पण बघून घेतो.
होय, बर. हा.
आणि सारखं ते बाईकडे बघून नाचायचं काय आहे, कोण आहे ती जरासं मला पण कळू दे जरासं.
तुला काय डांबाकडे उजडाकडे बघून, अगं उजडाकडे म्हणजे कोण आपल्या अंगावर थुकतंय काय तर गुलाल मारतंय काय तर मारतंय म्हणून असं तोंड करून नाचलं असेल.
होय, तसं ते वर एक हात वरच कसा करतो बघा की तुमचा,
होय, खाली घेणार नाही मी तो हात.
खाली घेणार नाही. नाही 2 वर्ष मिरवणूक तिथंच येऊन थांबली पाहिजे आणि तिथंच नाचली पाहिजे असं करतो का नाही बघा. सगळ्यासनी तिथं आल्यावर डोळ्यात पाणी भरली पाहिजे तुमची, नाही तिथं दोघांची स्मारक बांधलो तर विचारा.
अगं कर कुठल्या दोघांचं कुणाचं काय, तिथं कुळं राहत्यात. मी फक्त गेलतो हात वर केलो म्हणजे घड्याळ एक माझा अँटिक पीस आहे, घड्याळ दिसावं म्हणून केलं असेल काहीतरी.
होय, मग तिथंच घड्याळ दिसावं म्हणून करायला लागतंय.
का उगाच माझ्यावर संशय गेल्या, तुला माहिती आहे मी कसला आहे ते.
तिथं 5-6 कुळं राहत्यात, मला माहिती आहे की त्या बिल्डिंग मध्ये सगळ्या बायका राहत्यात.
बर बर बर, मग तू आता MSCB.
मी माहिती सगळी काढून आलोय, फक्त 2 जामीनदार घेऊन इथं मला सोडवायला यायचं. आणि मी एकदा सुटलो का नाही मग त्या कुत्रीला हुडकायला जाणार आहे.
बर बर, तू हां वाय बर बर, ह्या कुत्र्याचं का नाही, ह्या कुत्र्याचं पहिला हिली वाट लाव आणि मग तिकडे काय जायची जा तू. हां ठेव फोन. आणि तू मला बघच, तू बघायला मला दिष्ट लागायला ती नव्हा.
तुम्हाला तर बघणारच आहे, सोडणार नाही.
तू MSCB आहेस का पोलीस स्टेशनला आहेस?
पोलीस स्टेशनला आहे.
बर बर, आलो आलो.